छत्रपती शिवाजी महाराजांचे संकल्पित कार्य स्वराज्याच्या हितार्थ शंभूराजांनी केले असल्याचं प्रतिपादन ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केले.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा 37वा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि न्यासाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली होत असून सोमवार दिनांक 15 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचं छत्रपती संभाजी महाराज या विषयावर व्याख्यानानं पाचवं पुष्प संपन्न झालं. या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, दहिटणेचे शिवाजीराव पाटील, भाजपा नेते रमेश सिद्धरामप्पा पाटील, ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार Babasaheb Nimbalkar, doctor RV. Patil, Rajiv Mane, Balasaheb More, advocate Santosh Khobre, Aviraj Siddhe, Vijay Pokharkar, Jawahar Jaju, Shekhar Fund, Shrishal Holle यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान श्रींची प्रतिमा, नटराज आणि स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी न्यासाचे विश्वस्त अलका भोसले, अर्पिता राजे भोसले, हिरकणी संस्थेच्या जयश्री मगर, स्वाती निकम, स्मिता कदम, पल्लवी नवले, कविता वाकडे, संगीता भोसले, अंजना पवार, उज्ज्वला भोसले, कोमल क्षीरसागर, सुवर्णा घाडगे, छाया पवार, न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त भाऊ कापसे, लाला राठोड, राजेश लिंबीतोटे, डॉक्टर मनोहर मोरे यांच्यासह सेवेकरी, कर्मचारी, भक्तगण, श्रोते बहुसंख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं, तर न्यासाचे सचिव शामराव मोरे यांनी रसिक प्रेक्षकांचं स्वागत आणि आभार मानलं.